Hello, welcome to नीवी कॉचर. So मी जी साडी वेअर केली आहे ती चंदेरी कॉटनमध्ये, प्युअर हँडलूममध्ये आहे. म्हणजे आपल्याकडं खूप छान असे कलर्स अवेलेबल आहेत. त्यामधला हा पहिला कलर, तो थोडासा नेव्ही ब्ल्यू आणि गोल्डनमध्ये येतो, फिरत्या कलरमध्ये येतो. बघू शकता. हा दुसरा कलर वाईन शेडमध्ये, डार्क वाईन शेडमध्ये आहे आणि तो पण फिरत्या कलरमध्ये येतो. प्रत्येकाच्या पल्लूला एक अशी डिझाईन दिली गोल्डन विविंगमध्ये कलरमध्ये. हा एक वेगळा शेड आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतो. नेव्ही ब्लूमध्ये शेड थोडंसं. सगळेच कलर खूप सुंदर आहेत आणि प्राईज आहे सहा हजार. तर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन ऑर्डर करू शकता.